अब्दुल्लाट येथे गणपती बाप्पांचं जोरदार आगमन, मंगलमूर्ती मोरया या जयघोषानं परिसर दुमदुमला. शिरोळ तालुक्यातील अब्दुल्लाट इथं शनिवार दिनांक 7 रोजी लाडक्या बाप्पांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. सकाळपासूनच कुंभारवाड्यात घरगुती गणपती घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्यासह घरातील लहान मुलं ही आपल्या लाडक्या बाप्पाला घेण्यासाठी मोठ्या उत्साहानं हजर झाले होते. गणपती बाप्पा मोरया अशी आरोळी ठोकत आपल्या लाडक्या बाप्पाला फटाक्याच्या आतषबाजीनं घरी आणण्यात येत होतं. संपूर्ण देशात मोठ्या उत्साहानं गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गावात जवळपास 50हून अधिक मंडळांनी गणपतीची प्रतिष्ठापना केली. झांज पथक, ढोल पथक, डॉल्बी, पारंपरिक वाद्य वाजवत मोठ्या उत्साहात गणपतीला आणलं जात होतं. फटाक्यांच्या आतषबाजीनं परिसर घुमत होता. अब्दुल्लाट येथे गणेश चतुर्थी अत्यंत ईर्ष्येनं भक्तिपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. वेगवेगळे देखावे सर्वांचं आकर्षण असतं. तसेच अनेक मंडळात महाप्रसादाचं नियोजन केलं जातं. घरगुती गणपतीच्या दरात रकमेची वाढ झाली आहे, तरी देखील भक्त मोठ्या उत्साहानं गणेश मूर्ती खरेदी करून घरी येत होते. गणपतीची आरास सजवण्यासाठी अनेक दुकानात गर्दी झाली होती. गणपती सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यात मग्न होते. अनेक स्टॉल मोठ्या उत्साहात सुरू होते. यातच अब्दुल्लाटमधील प्रसिद्ध गांधी ग्रुपचा राजा या गणपतीचे स्वागत हे मोठ्या उत्साहात करण्यात आलं. अतिशय पारंपरिक पद्धतीनं या मंडळाने गेली 27 वर्ष अतिशय शांततेत गणेशोत्सव साजरा केलाय. याही वर्षी संत दर्शन हा डिजिटल देखावा सर्वांसाठी सादर होणार आहे. रात्री उशिरापर्यंत अनेक मंडळांचे गणपती येत होते. अख्तर मकानदार, अब्दुल्ला.